स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यानंतर केंद्रीय व राज्य निवडणूक आयोग कामाला लागला. त्यातच सत्ताधारी व विरोधकांनी मतदार याद्यांबाबत रान उठवले. मतदार याद्यांमधील घोळ जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये अशी मागणी विरोधकांनी केली. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी तातडीने निवडणुकांची तयारी सुरू केली. हे सगळं सुरू असतानाच आता ऐन हिवाळ्यात महाराष्ट्रातील राजकारण तापलं आहे. राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषद, एकोणतीस नगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम येत्या दोन दिवसात समजेल अशा शक्यता आता वाढल्या आहेत. काही बातम्यांचा आधार घेतला तर या निवडणुकांसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. या निवडणुका नेमक्या कधी होतील हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अंतिम टप्प्यात पोहोचल्या आहेत. नगरपालिकांच्या प्रभागनिहाय आरक्षणासह नगराध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले आहे. मतदार यादीही अंतिम करण्यात आली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालाय. स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिका व महानगरपालिकांच्या निवडणुका कधी होणार हा सर्वात जास्त चर्चेत असलेला प्रश्न आहे. मेन स्ट्रीम मीडियाच्या काही बातम्यांनुसार राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद मंगळवारी सायंकाळी किंवा बुधवारी दुपारी होईल. या पत्रकार परिषदेनंतर लगेचच आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहिल्या टप्प्यात दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे एकतीस पंचायत समित्या, तर तिसऱ्या टप्प्यात एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच नगर जिल्ह्यातील चौदा नगरपालिकांच्या निवडणुका या पहिल्या टप्प्यात होतील असे म्हणता येते. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या पंच्याहत्तर जागांसाठी व चौदा पंचायत समित्यांच्या दीडशे गणांसाठी निवडणुका होतील. सर्वात शेवटी Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक होईल अशी शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वी घेणे बंधनकारक आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने तयारीचा वेग वाढवला आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची तयारी जवळपास पूर्ण झाली असून महापालिकांच्या प्रभाग आणि महापौरांच्या आरक्षणाची घोषणा या महिन्याच्या अखेरीस केली जाण्याची शक्यता आहे. आता या निवडणुकांचा कार्यक्रम कसा असेल ते आपण पाहू. निवडणूक कार्यक्रमानुसार नगरपालिकांसाठी एकवीस दिवसांचा, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी तीस ते पस्तीस दिवसांचा, तर महापालिकांसाठी पंचवीस ते तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम ठरवला जायची शक्यता आहे. या निवडणूक कार्यक्रमात अधिसूचना प्रसिद्ध करून अर्ज भरण्यापासून ते मतदान आणि निकाल जाहीर होण्याचा कालावधी असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता राज्यात पाच नोव्हेंबर पासून आचारसंहिता लागू होऊन राज्यात निवडणूक रणधुमाळीची अधिकृत सुरुवात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात कोणता पक्ष बाजी मारेल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.